उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वार येथील शेतात असणाऱ्या बनावट दारूच्या कारखान्यावर छापा टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. महेंद्र राजाराम चव्हाण, वय 24, राहणार वार असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या शेतात सुरू असणाऱ्या बनावट दारूच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकत 4,30,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपीविरोधात पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा माल कुणाचा, या कारखान्याचा मालक कोण, याबाबत सविस्तर विचारपूस पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलिसांनी केली आहे.
धुळे शहरातील SP Rishikesh Reddy आणि API Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहे. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.